अवघ्या देशाचे लक्ष ज्या मतदारसंघावर लागून आहे तो मतदारसंघ म्हणजे महाराष्ट्रातील baramati loksabha मतदारसंघ. कधी काळी शरद पवारांचा बालेकिल्ला म्हणला जाणारा baramati loksabha मतदारसंघ सध्या अजित पवारांच्या ताब्यात आहे. अजित पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये बंड करून पक्षाची कमान स्वतःच्या हाती घेतली. आता ते सुप्रिया सुळे यांना पराभूत करून शरद पवारांना हद्दपार करणार की आजपर्यंतचा अजितदादांचा करिश्मा हरणार याबाबत प्रचंड उत्सुकता आहे. baramati loksabha मतदारसंघामध्ये अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार व शरद पवारांच्या कन्या सुप्रिया सुळे यांच्यात थेट लढत बघायला मिळत आहे. मात्र यंदाच्या निवडणुकीत सुप्रिया सुळे यांना त्यांच्या वहिनी सुनेत्रा पवार बारामतीतून हद्दपार करणार असं बोललं जात आहे. सुनेत्रा पवार baramati loksabha मतदारसंघातून निवडणूक लढवणार ही बातमी पुढे येताच शरद पवारांच्या पायाखालची वाळू सरकली होती. पक्ष हातातून गेलाच आणि आता बालेकिल्ला सुद्धा हातातून निघून जाणार या भीतीने शरद पवारांना ग्रासले आहे. सध्याच्या घडीला बारामतीमध्ये सुनेत्रा पवार यांच्या बाजूने वातावरण दिसत आहे. या उलट सुप्रिया सुळे यांची बाजू कमजोर झाली आहे. मात्र तरीही शरद पवार यांच्या बाबत सहानुभूती आहे. साहेब काहीही करू शकतात हे गारुड लोकांच्या मनावर आहे, हे नाकारता येणार नाही. baramati loksabha मतदारसंघातील सर्वच विधानसभा मतदारसंघांमध्ये सुनेत्रा पवार सध्याच्या घडीला आघाडीवर दिसून येत आहे. या सर्व विधानसभा मतदारसंघातील दिग्गज नेते सुनेत्रा पवार यांच्या बाजूने आहे. एक भोर मतदारसंघ सोडला तर प्रत्येक ठिकाणी मतदानाआधी सुप्रिया सुळे मायनस मध्ये दिसून येत आहे. मात्र हे कागदावरचे गणित झाले, शेवटी लोकांचा कल महत्वाचा ठरणार आहे. भोरमध्ये संग्राम थोपटे यांनी सहकार्य केलं तरच सुप्रिया सुळे यांना या मतदारसंघातून लीड मिळण्याची शक्यता आहे. मात्र शरद पवार व थोपटे घराण्याचा राजकीय इतिहास संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. शरद पवारांमुळे थोपटे घराण्याचं व खास करून संग्राम थोपटे यांचे वडील अनंतराव थोपटे यांचे प्रचंड नुकसान झालेले आहे. म्हणून संग्राम थोपटे सुप्रिया सुळे यांना मदत करणार की नाही याबद्दल साशंकता आहे. baramati loksabha मतदारसंघात इंदापूर, baramati शहर, दौंड, पुरंदर, भौर आणि खडकवासला हे विधानसभा मतदारसंघ येतात. भोर विधानसभा मतदारसंघ वगळता उर्वरित पाचही मतदारसंघातील नंबर एक व नंबर दोन चे विविध पक्षातील नेते सध्या सुनेत्रा पवार व अजित पवार यांच्या बाजूने आहेत. याशिवाय baramati loksabha मतदारसंघातील धनगर मतांना स्वतःकडे खेचण्याची ताकद ठेवणारे महादेव जानकर सुद्धा सुनेत्रा पवार यांच्या बाजूने आहे. महादेव जानकर हे ते व्यक्ती आहेत ज्यांनी baramati लोकसभेच्या इतिहासातील सर्वात टफ फाईट पवारांना दिली आहे. त्यामुळे जानकर महायुतीच्या बाजूने गेल्यानंतर शरद पवार गटाची विजयाची उरली सुरली अपेक्षा पण भंग झाली आहे. सुप्रिया सुळे यांचं वैयक्तिक अस्तित्व मतदारसंघ कधीच नव्हतं. अजित पवारांमुळे त्या लोकसभा निवडणुका जिंकायच्या असा दावा स्थानिक मतदारांनी केला आहे. आता अजित पवार सुप्रिया सुळे व शरद पवारांच्या विरोधात गेल्याने सुप्रिया सुळे यांचा पराभव निश्चित मानला जातो आहे. baramati loksabha मतदारसंघात यंदा कोण बाजी मारणार, सुनेत्रा पवार की सुप्रिया सुळे, याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.